नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याकडे ग्रामसेवक या पदाचा पेपर झाला होता. तर या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते या ठिकाणी आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, भारतामध्ये सर्वात जास्त नारळ उत्पादन करणारा प्रदेश पुढीलपैकी कोणता आहे? बघा, भारतामध्ये सर्वात जास्त नारळ उत्पादन करणारा प्रदेश पुढीलपैकी कोणता प्रदेश आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. भारतामध्ये सर्वात जास्त नारळाचं उत्पादन हे केरळ या राज्यामध्ये होत असते. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मैदानी प्रदेशामधलं नगदी पीक पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, मैदानी प्रदेशामधलं नगदी पीक पुढीलपैकी कोणतं पीक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील. मैदानी प्रदेशामधलं नगदी पीक म्हणजेच ऊस पीक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारतीय राज्यघटनेच्या पुढीलपैकी कोणत्या कलमानुसार संसद राज्या राज्यांमधील व्यापारावर निर्बंध घालू शकते? बघा, भारतीय राज्यघटनेच्या पुढीलपैकी कोणत्या कलमानुसार संसद राज्या राज्यामधील व्यापारावर निर्बंध घालू शकते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, कलम तीनशे एक नुसार संसद राज्या राज्यामधील व्यापारावर निर्बंध हे घालू शकते. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खालीलपैकी कोणाच्या मृत्यूनंतर मुघल सत्ता कमकुवत झाली? बघा, खालीलपैकी कोणाच्या मृत्यूनंतर मुघल सत्ता कमकुवत झाली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, औरंगजेब यांच्या मृत्यूनंतर मुघल सत्ता कमकुवत झाली होती. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, मूलद्रव्याच्या त्रिकाचा नियम पुढीलपैकी कोणी मांडला? मूलद्रव्याच्या त्रिकाचा नियम पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, मूलद्रव्याच्या त्रिकाचा नियम विद्यार्थी मित्रांनो डोबेरायनर, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा, खालीलपैकी कोणता रंग आकाशामध्ये इंद्रधनुष्यामध्ये नसतो? बघा, पुढीलपैकी कोणता रंग विद्यार्थी मित्रांनो आकाशामधील इंद्रधनुष्यामध्ये नसतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, काळा रंग विद्यार्थी मित्रांनो इंद्रधनुष्यामध्ये तो नसलेला रंग आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, सरपंच समितीचा अध्यक्ष पुढीलपैकी कोण असतो? सरपंच समितीचा अध्यक्ष पुढीलपैकी कोण असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, पंचायत समितीचा उप उपसभापती हा सरपंच समितीचा तो अध्यक्ष असतो. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक आठवा बघा, हरळी हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं तण आहे? बघा, हरळी हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं तण आहे?
विद्यार्थी मित्रांनो, तर बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील हरळी हे बहुवर्षीय. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी बहुवर्षीय या प्रकारचं ते तण आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, क्षारयुक्त जमिनीचं वर्गीकरण पुढीलपैकी कशाच्या प्रमाणावरून? बघा क्षारयुक्त जमिनीचं वर्गीकरण पुढीलपैकी कशाच्या प्रमाणावरून केले जाते? क्षारयुक्त जमिनीचं वर्गीकरण. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील सोडियम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, कडधान्यासाठी पुढीलपैकी कोणत्या खताची मात्रा कमी प्रमाणामध्ये लागते? कडधान्यासाठी पुढीलपैकी कोणत्या खताची मात्रा या ठिकाणी सर्वात कमी लागते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, कडधान्यासाठी नत्र या खताची या ठिकाणी मात्रा सर्वात कमी लागते. प्रश्न क्रमांक अकरा, नैनीताल हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नैनीताल हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, नैनीताल हे थंड हवेचं ठिकाण उत्तराखंड या राज्यामधलं थंड हवेचं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र विद्यार्थी मित्रांनो सोलापूर या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, पुढीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने पंचायत राजला घटनात्मक दर्जा हा मिळाला होता? बा पुढीलपैकी कोणत्या एका घटना दुरुस्तीने पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा हा मिळाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा हा मिळाला होता. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जमिनीचा पोत म्हणजेच खालीलपैकी काय? बघा जमिनीचा पोत म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मातीमध्ये वेगवेगळ्या कणाचं प्रमाण म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, सीमांत शेतकऱ्याजवळ खालीलपैकी किती हेक्टरपर्यंत जमीन असते? बघा सीमांत शेतकऱ्याजवळ पुढीलपैकी किती हेक्टरपर्यंत जमीन असते? बघा सीमांत शेतकरी, बघा ऑप्शन क्रमांक एक राहील सीमांत शेतकऱ्याजवळ एका हेक्टरपेक्षा या ठिकाणी जमीन असते. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, वनस्पती तूप करण्यासाठी पुढीलपैकी कोणता वायू वापरतात? वनस्पती तूप करण्यासाठी पुढीलपैकी कोणता वायू वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील वनस्पती तूप करण्यासाठी हायड्रोजन या ठिकाणी वायू वापरतात. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रामसेवक किमान पदवीधर असावा अशी शिफारस पुढीलपैकी कोणत्या समितीने केली? बघा ग्रामसेवक किमान पदवीधर असावा अशी शिफारस पुढीलपैकी कोणत्या समितीने केली होती?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, बोंगिलवार समितीने ही शिफारस केली होती. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, भारतीय राज्यघटनेच्या पुढीलपैकी कोणत्या भागामध्ये ग्रामपंचायतचा उल्लेख केलेला आहे? बघा भारतीय राज्यघटनेमध्ये पुढीलपैकी कोणत्या एका भागामध्ये ग्रामपंचायतचा उल्लेख करण्यात आलेला आहे? बघा भाग चार मध्ये विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ग्रामपंचायतचा उल्लेख करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, युरिया या खतामध्ये नत्राचं प्रमाण पुढीलपैकी किती असते? बघा युरिया या खतामध्ये नत्राचं प्रमाण पुढीलपैकी किती असते? बघा विद्यार्थी मित्रांनो युरिया या खतामध्ये नत्राचं प्रमाण सेहेचाळीस टक्के एवढं या ठिकाणी नत्राचं प्रमाण असते. प्रश्न क्रमांक वीस बघा, ऊसामध्ये बघा ऊसामध्ये ऊसातील साखरेचा उतारा वाढवण्यासाठी ऊसामधलं पुढीलपैकी कशाचं प्रमाण या ठिकाणी वाढवणे आवश्यक असते? बघा ऊसामध्ये साखरेचा उतार वाढवण्यासाठी बघा ऊसामधील पुढीलपैकी कशाचं प्रमाण या ठिकाणी वाढवणे आवश्यक असते? बघा विद्यार्थी मित्रांनो ऊसामधला जर उतारा आपला वाढवायचा असेल तर ऊसामधल्या या ठिकाणी आपला सुक्रोजच्या या ठिकाणी प्रमाण या ठिकाणी वाढवणे हे आवश्यक असते. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, विदा सावरकर यांचं जन्मगाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विदा सावरकर यांचं जन्मगाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्या भगूर. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन विद्यार्थी मित्रांनो विदा सावरकर यांचं ते जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक तेवीस प्रश्न क्रमांक बावीस बघा, दर केसा टेकड्या पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या टेकड्या? बघा दर केसा टेकड्या पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या टेकड्या आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो दर केसा टेकड्या महाराष्ट्रामध्ये गोंदिया या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चौरी चौरा या घटनेनंतर संपुष्टात आलेलं आंदोलन पुढीलपैकी कोणतं? चौरी चौरा या घटनेनंतर संपुष्टात आलेलं आंदोलन पुढीलपैकी कोणतं आंदोलन आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो चौरी चौरा या घटनेनंतर असहकार या ठिकाणी आंदोलन हे संपुष्टात आलेलं आंदोलन आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, सन सतराशे एकोणऐंशी मध्ये बघा सन सतराशे एकोणऐंशी मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतामधले पहिले वर्तमानपत्र पुढीलपैकी कोणतं? मुंबई प्रांतामधलं पहिलं वर्तमानपत्र पुढीलपैकी कोणतं आहे? बघा बॉम्बे हेरॉल्ड हे मुंबई प्रांतामधले या ठिकाणी पहिलं वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, कल्याण सोना पुढीलपैकी कोणत्या पिकाची जात आहे? बघा कल्याण सोना पुढीलपैकी कोणत्या पिकाची जात आहे? विद्यार्थी मित्रांनो कल्याण सोना या ठिकाणी गहू या पिकाची ती जात आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, मनुष्याने निर्मित केलेला पहिला कृत्रिम धागा पुढीलपैकी कोणता? बघा मनुष्याने निर्मित केलेला पहिला कृत्रिम धागा पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, मनुष्य निर्मिती पहिला कारखाना बघा पहिला कृत्रिम धागा नायलॉन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, बिटकॉइन डिजिटलचा चलनाचा शोध पुढीलपैकी कोणी लावला? बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध पुढीलपैकी कोणी लावलेला आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, रविकुमार दहिया हा खेळाडू पुढीलपैकी कोणत्या खेळाशी तो संबंधित आहे? बघा रविकुमार दहिया तर तो कुस्ती या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, नोकरशाहीची निर्मिती पुढीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? बघा नोकरशाहीची निर्मिती पुढीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील लॉर्ड कॉर्नवॉलिस या गव्हर्नर जनरलने या ठिकाणी नोकरशाहीची निर्मिती ही केली होती. बघा पुढचा प्रश्न बघा, खरीप हंगामामधलं मुख्य पीक पुढीलपैकी कोणत्या? खरीप या हंगामामधलं मुख्य पीक पुढीलपैकी कोणतं आहे? बघा खरीप हंगामामध्ये सोयाबीन या ठिकाणी हे मुख्य पीक आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, Give the synonyms of the word. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो पॅटर्नल. बघा या ठिकाणी शब्द आहे समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा. बघा पॅटर्नल. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील रिलेटेड टू फादर. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? मानत महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील वर्धा या ठिकाणी महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, Write a word for person having right qualification. बघा या बघा हे प्रश्न बघा विद्यार्थी काय विचारलाय, Write a word for person having right qualification. त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? त्यांना ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार बघा इलिजिबल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, फाइंड आउट बघा find out the living place of rabbits from the following alternatives. बघा विद्यार्थी मित्रांनो लिव्हिंग प्लेस ऑफ रॅबिट या ठिकाणी आपला योग्य पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील विद्यार्थी मित्रांनो आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपतीला बडतर्फ करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणाला असतो? राष्ट्रपतीला बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर तो अधिकार संसदेला तो अधिकार असतो. बघा पुढचा प्रश्न बघा, आर्थिक आणीबाणी पुकारण्याचे अधिकार पुढीलपैकी कोणाला असतात? आर्थिक आणीबाणी पुकारण्याचे अधिकार पुढीलपैकी कोणाला असतात? बघा राष्ट्रपती यांना आर्थिक आणीबाणी पुकारण्याचे अधिकार असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी पुढीलपैकी कोणती? बघा मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर यकृत ही ग्रंथी मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मायकॉलॉजी या शास्त्रामध्ये पुढीलपैकी कशाचा अभ्यास? बघा मायकॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? मायकॉलॉजी. बघा मायकॉलॉजी म्हणजे बुरशी या ठिकाणी अभ्यास केला जातो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी कोणते पीक विद्यार्थी मित्रांनो वर्षामध्ये तीनही हंगामामध्ये घेतले जाते? बघा सूर्यफूल विद्यार्थी मित्रांनो तीनही हंगामामध्ये घेतले जाणारं पीक आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, पुढीलपैकी कोणत्या पिकाकरिता चिखलणी ही प्रक्रिया निगडीत आहे? बघा पुढीलपैकी कोणत्या पिकाकरिता चिखलणी प्रक्रिया निगडीत आहे? तर भात या पिकाकरिता बघा चिखलणी या ठिकाणी प्रक्रिया निगडीत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी कोणता वर्ण विद्यार्थी मित्रांनो महाप्राण वर्ण आहे? बघा महाप्राण वर्ण पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ह या ठिकाणी महाप्राण असलेला तो वर्ण राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, पुढीलपैकी या ठिकाणी पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचा, पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा तू आणि मी या ठिकाणी पुरुषवाचक सर्वनाम असलेला पर्याय होईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उद्गार चिन्ह पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा निर्देश करते? बघा उद्गार चिन्ह कोणत्या गोष्टी या ठिकाणी निर्देश करते? तर भावना या गोष्टीचा निर्देश करते. पुढचा प्रश्न बघा, write the correct opposite meaning of the word. बघा या ठिकाणी बघा शब्द विद्यार्थी अँसेंट, तर अँसेंट या शब्द या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे अँसेंट. बघा अँसेंटचा मॉडर्न या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा परिषदेचा स्थायी समितीचा अध्यक्ष पुढीलपैकी कोण असतो? जिल्हा परिषद स्थायी समितीचा अध्यक्ष पुढीलपैकी कोण असतो? बघा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हे स्थायी समितीचे अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वात जास्त रबराचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? बघा केरळ राज्यामध्ये सर्वात जास्त रबराचं उत्पादन होत असते. बघा पुढचा प्रश्न बघा, हलाहल या शब्दाच्या ठिकाणी आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. हलाहल बघा हलाहलच्या ठिकाणी हा बघा हलाहल म्हणजे वीस या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा बघा विद्यार्थी मित्रांनो, पोचडमड पोचड पोचमपड बघा पोचमपड या ठिकाणी बघा प्रकल्प आहे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? पोचमपड हा प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प? कर्नाटक या राज्यामधला तो या ठिकाणी प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, खालीलपैकी इतरेत्र द्वंद्व समास या ठिकाणी उदाहरण आपल्याला ओळखायचे. बघा इतरेत्र द्वंद्व समास या ठिकाणी आपल्याला उदाहरण ओळखायचं आहे. इतरेत्र द्वंद्व बघा आई बाप विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी इतरेत्र द्वंद्व समास या ठिकाणी उदाहरण आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संप्रदान हे कारकार्थ पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचा? संप्रदान हे कारकार्थ पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, चतुर्थी या विभक्तीचा या ठिकाणी कारकार्थ आहे. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.